अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क Shiv enterprises, Ved jewellers, police station समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस चौसष्ट सतरा सतरा. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. sanjaykakapatil यांचा अर्ज भरण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून प्रचंड संख्येने कार्यकर्ते आले होते. मंचावर दिग्गज नेतेही उपस्थित होते. त्यावेळी युवा नेते सुहास बाबर ही मंचावर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे बोलत असताना अचानक सुहास बाबर यांना बोलण्याची विनंती केली तेव्हा उपस्थितांबरोबर तेही अचंबित झाले आणि याची गरज नव्हती असेही म्हणाले. त्यानंतर केवळ एक दोन मिनिटात त्यांनी केलेल्या भाषणाने उपस्थितांसोबतच स्वतः देवेंद्र फडणवीसही स्तब्ध झाले. स्वर्गीय अनिल भाऊंचा प्रतिनिधी म्हणून आलोय असे सांगत युवा नेते सुहास बाबर यांनी स्वर्गीय अनिल भाऊ आणि देवेंद्र फडणवीस हे त्यावेळी विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राचे प्रश्न मांडताना विरोधक होते, पण नंतर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यावर अनिल भाऊंना त्यांनी विनाशर्त टेंभूसाठी मदत केल्याचे उदाहरण सांगितल्यावर खुद्द देवेंद्र फडणवीसही आश्चर्यचकित झाले. त्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे युवा नेते सुहास बाबर यांना दाद दिली. त्यामुळे भविष्यातील राजकीय वाट ही सुहास बाबर यांच्यासाठी अतिशय सुखद असल्याचे चित्रही समोर येत आहे. युवा नेते सुहास बाबर यांनी आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर सर्वांना जिंकले, पण सर्वात जास्त लक्ष दिले ते देवेंद्र फडणवीस यांनी. त्यामुळे भविष्यात राजकीय पक्षांचे काहीही हो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मदतीने उभे राहत असलेले हे युवा नेतृत्व कदाचित देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच हेरले असावे. त्यामुळे बदलणाऱ्या या राजकीय स्थित्यंतरामध्ये युवा नेते सुहास बाबर मात्र अनिल भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून चालत असताना ते कदाचित एक पाऊल पुढेच असल्याचे दिसले. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Protocol थोडा मोडला आहे साहेब.
काय आवश्यकता नव्हती. कदाचित भाऊ नसल्यामुळं शंका बाळगायचं काय कारण नाही, एवढंच तुम्हाला मी या ठिकाणी व्यासपीठावरती सांगतो. आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा, सर्व व्यासपीठ, मी स्वर्गीय अनिल भाऊंचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या दिवशी काकांची उमेदवारी झाली त्याच्यानंतर काकांची आणि आमची दोनदा भेट झाली आणि त्या भेटीनंतर आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी फडणवीस साहेब काम सुरू केले. फक्त एक आठवण म्हणून तुम्हाला निश्चितपणे सांगणार आहे साहेब, दोन हजार चौदा साली ज्यावेळेला अनिल भाऊ दहा वर्षानंतर परत एकदा आमदार झाले आणि तुम्ही त्यावेळेला सी एम म्हणून शपथ घेतली होती, त्या दिवशी रात्री थोडंसं भाऊ आणि आम्ही एकत्र बसल्यानंतर भाऊ थोडे प्रेशराईज होते. त्यांनी दोन हजार दोनचा एक किस्सा आम्हाला सांगितला होता की विदर्भ विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र असा वाद झाला होता, सभागृह बंद केलं होतं, पश्चिम महाराष्ट्राची बाजू अनिल भाऊ मांडत होते आणि विदर्भाची बाजू साहेब तुम्ही मांडत होता. आता विदर्भाचाच माणूस मुख्यमंत्री झाला, टेंभूचं कसं होणार हा प्रश्न त्यांना सतावत होता. साहेब, आम्ही ज्यांचं नेतृत्व मानून अनेक वर्ष काम केलं त्या सगळ्या नेत्यांनी आम्हाला टेंभूच्या योजनेसाठी अनुशेषाचा मुद्दा सांगितला होता. पण ज्यावेळेला भाऊंची आणि तुमची मिटिंग झाली, तुम्ही टेंभूचं वास्तव ज्यावेळेला समोर मांडलं गेलं त्यावेळेला तुम्ही पहिले मुख्यमंत्री आहात की ज्यांनी सांगितलं की भाऊ किती पैसे पाहिजेत, सगळे पैसे देऊन टाकू आपण. आणि तुम्हाला भाऊंनी प्रश्न विचारला, साहेब अनुशेषाचं काय करायचं ते माझं मी बघतो, असा विदर्भातला मुख्यमंत्री सांगतो. आणि दुष्काळात होरपळत असलेला सगळा आमचा Khanapur आटपाडी मतदारसंघ आज सुजलाम सुफलाम होतो. हे सर्वस्वी साहेब तुमचं श्रेय आहे, तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. अनेक विकास कामं गेल्या दहा वर्षामध्ये तुमच्या माध्यमातून आमच्या मतदारसंघामध्ये काढलेत, त्या सगळ्या विकास कामांचं उतराय होण्यासाठी आम्ही सर्व आमचा पक्ष असेल ताकदीनं संजय काकांच्या पाठीमागे उभा राहील. आणि संजय काकांचा जो शब्द दिलाय, आज पडळकर साहेब इथं आहेत, वैभवदादा इथं आहेत, आम्ही सगळे एकत्र येऊन काकांसाठी आम्ही चांगलं काम करू आणि मोठ्या मताधिक्याने काका निवडून येण्याचा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.